नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोडी Kisan आणि तुम्ही पाहत आहात M C I editing YouTube channel. तर मित्रांनो, व्ही एन ॲपमध्ये आपण बेस्ट व्हिडिओ एडिटिंग करायला शिकणारच आहोत. मित्रांनो, यामध्ये खूप छोटे छोटे व्हिडिओ असणार आहेत, परंतु मित्रांनो एडिटिंगसाठी ते तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे असणार आहेत. चला तर मग मित्रांनो, आपण आजच्या या दुसऱ्या क्लासला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, अगोदर तुम्ही हे दोन व्हिडिओ पहा. त्यामध्ये पहिला व्हिडिओ आहे. ओके, आता मित्रांनो आपण दुसरा व्हिडिओ प्ले करूयात. ओके, तर मित्रांनो यामध्ये तुम्हाला नक्कीच एक फरक दिसला असेल, तो म्हणजे मित्रांनो कलर ग्रेडिंग किंवा कलर करेक्शनचा. तर मित्रांनो, आजच्या एडिटिंग क्लासमध्ये आपण शिकणार आहोत की कलर ग्रेडिंग नक्की कशा पद्धतीने करायची किंवा कलर करेक्शन कशा पद्धतीने करायचं. त्या अगोदर मित्रांनो एक महत्त्वाची गोष्ट अशी की हा क्लास आपला बिगिनर लोकांसाठी होणार आहे आणि मित्रांनो प्रो कलर ग्रेडिंग जर करायला शिकायचे असेल तर मित्रांनो आजच या M C I editing YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि पुढील येणारे व्हिडिओ पहा, तरच मित्रांनो तुम्ही प्रो कलर ग्रेडिंग करायला शिकणार आहात. तर मित्रांनो या ठिकाणी आपण व्ही एन ॲप ओपन करूयात. ओपन केल्यावर मित्रांनो या प्लसच्या आयकॉनवरती जाऊन आपल्याला आपल्या ज्या व्हिडिओ क्लिप कलर ग्रेड करायच्या आहेत त्या मित्रांनो या ठिकाणी इम्पोर्ट करून घ्यायच्या आहेत. तर मित्रांनो आपण या ठिकाणी ह्या क्लिप इम्पोर्ट करून घेऊयात. ओके, त्यानंतर मित्रांनो आपली पुढची प्रोसेस मेन म्हणजे आपल्या व्हिडिओमध्ये आपल्याला अगोदर प्ले करून बघायचं आहे. प्ले केल्यावर आपल्याला त्यामध्ये बघायचं आहे की मित्रांनो आपल्या व्हिडिओ क्लिपमध्ये एक्सपोजर, ब्राईटनेस आणि कंट्रास्ट किती प्रमाणात आहेत. कारण मित्रांनो आपल्याला कलर करेक्शन करण्यासाठी या तीन गोष्टीचा महत्त्वाचा उपयोग होतो. त्यासाठी मित्रांनो आपण एक्सपोजर, कंट्रास्ट आणि ब्राईटनेस या तीन गोष्टी अगोदर बघून घ्यायच्यात आपल्या व्हिडिओमध्ये किती प्रमाणात आहेत. ओके, नंतर मित्रांनो कलर करेक्शन करण्यासाठी आपल्याला फिल्टर या आयकॉनवरती जायचं आहे. नंतर मित्रांनो बघू शकता या ठिकाणी आपल्याला खूप सारे लट्स दिलेले आहेत, जे की मित्रांनो तुम्ही एका क्लिकमध्ये तुमची व्हिडिओ क्लिप कलर ग्रेड करू शकता. खूप सारे लट्स दिलेले आहेत मित्रांनो. जर मित्रांनो तुम्ही फेसबुक शॉर्ट व्हिडिओ, इंस्टाग्राम तसेच हे यूट्यूबचे शॉर्ट व्हिडिओ जर बनवत असाल आणि तुम्हाला लगेच कलर ग्रेडिंग करून व्हिडिओ अपलोड करायचा असेल तर मित्रांनो तुम्ही या फिल्टरचा उपयोग करू शकता. परंतु मित्रांनो प्रोफेशनल कलर ग्रेडिंग करण्यासाठी आपल्याला या ॲडजस्टमेंट लेअरवरती जावं लागतंय. नंतर मित्रांनो बघू शकता मित्रांनो एक्सपोजर, कंट्रास्ट, ब्राईटनेस असे खूप सारे ऑप्शन दिलेले आहेत.
जे की मित्रांनो आपण P C grade colour grading या ऑप्शनचा उपयोग करून करू शकतो. ओके, तर मित्रांनो आपण एक एक करून बघूयात. पहिला आहे मित्रांनो एक्सपोजर. मित्रांनो एक्सपोजर म्हणजेच आपण जर एक्सपोजर या साईडला नेलं तर आपल्या व्हिडिओवरती जी लाईट आहे किंवा व्हिडिओवरती जो हायलाईट पार्ट आहे तो पूर्ण डार्क होतो, बघू शकता मित्रांनो. आणि या साईडला जर नेलं तर आपला हा शॅडोचा पार्ट आहे तो हायलाईट होतो. ओके, तर मित्रांनो या क्लिपच्या नुसार आपण हायलाईट थोडी प्लस फाईव्ह करूयात. ओके, नंतर मित्रांनो कंट्रास्ट, कंट्रास्ट आपण थोडंसं मायनस सेवन करूयात. ओके, नंतर मित्रांनो पुढील ऑप्शन आहे ब्राईटनेस. जर मित्रांनो ब्राईटनेस आपण या साईडला नेलं तर मित्रांनो शॅडोचा जो पार्ट आहे तो अधिक डार्क होतो आणि या साईडला नेलं तर ओव्हरऑल सगळ्या व्हिडिओवरती एक लाईट अप्लाय होते, म्हणजेच ब्राईटनेस वाढतो. तर या ठिकाणी आपण ब्राईटनेस प्लस सेवन ठेवूयात. ओके, नंतर मित्रांनो बेस्ट कलर ग्रेड करण्यासाठी आपल्याला व्ही एन ॲपमध्ये तीन ऑप्शन दिलेले आहेत. एक म्हणजे सॅच्युरेशन्स, व्हायब्रन्स आणि मित्रांनो एच एस एल. यामुळे आपण प्रोफेशनल कलर ग्रेडिंग करू शकतो मित्रांनो. तर आपण सॅच्युरेशन बघूयात. सॅच्युरेशनमध्ये मित्रांनो या साईडला जर नेलं तर आपल्या व्हिडिओवरती पूर्ण जे कलर आहे ते डार्क होतात आणि मित्रांनो या साईडला नेलं तर आपल्या व्हिडिओवरती जो कलर आहे तो मित्रांनो एकदम बूस्ट होतोय. तर इथं या ठिकाणी सॅच्युरेशन आपण प्लस इलेवन ठेवूयात. ओके, तर मित्रांनो पुढील ऑप्शन आहे व्हायब्रन्स. व्हायब्रन्स आणि सॅच्युरेशन मित्रांनो हे दोन्ही सेमच आहे. व्हायब्रन्समध्ये आपण जर या साईडला नेलं तर जे मित्रांनो हायलाईट कलर आहेत ते डार्क होतात आणि मित्रांनो या साईडला नेलं तर मित्रांनो आपले जे कलर आहेत ते अधिक बूस्ट होतात, बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो व्हायब्रन्स आपण प्लस एट ठेवूयात. नंतर मित्रांनो टेम्परेचर. मित्रांनो टेम्परेचर जर आपण या साईडला नेलं तर आपल्या व्हिडिओवरती कूल टोन ॲड होते आणि या साईडला जर नेलं तर मित्रांनो आपल्या व्हिडिओवरती वॉर्म टोन ॲड होते. तर मित्रांनो या ठिकाणी वॉर्म टोन ठेवूयात प्लस सिक्स. ओके, नंतर मित्रांनो पुढचा पार्ट आहे एच एस एल. हा मित्रांनो खूप महत्त्वाचा पार्ट आहे. यामुळे मित्रांनो आपण पर्टिक्युलर कलर आपण ॲडजस्ट करू शकतो किंवा कलरची इंटेन्सिटी वाढवू शकतो, कमी जास्त करू शकतो. ओके, तर एच एस एल म्हणजे काय तर ह्यू, सॅच्युरेशन आणि लाईटनेस आपण हे तिन्ही व्यवस्थितरित्या सेट करू शकतो. तर मित्रांनो हे ओळखायचं कसं, तर आपण हा पहिला कलर घेऊयात, नंतर त्याचं सॅच्युरेशन कमी करायचं. ओके, बघू शकता मित्रांनो या ठिकाणी चेहऱ्याचा भाग पूर्ण डार्क होतोय. ओके, तर यावरून आपण कलर ओळखायचे. तर या ठिकाणी आपण सॅच्युरेशन थोडंसं वाढवणार आहोत आणि ह्यू, ओके, नंतर लाईटनेस थोडंसं ॲड करणार आहोत. ओके, नंतर मित्रांनो पुढचा कलर घेऊयात. हा कलर सॅच्युरेशन कमी करूयात. बघू शकता मित्रांनो, सॅच्युरेशन कमी केल्यावर जो कलर आपल्या व्हिडिओवरती आहे तो पूर्ण डार्क होतोय. तर आपण या ठिकाणी सॅच्युरेशन थोडंसं वाढवूयात. ओके, नंतर मित्रांनो हा कलर घेऊयात. बघू शकता मित्रांनो, हा कलर पूर्ण आपल्या व्हिडिओच्या बॅकग्राऊंडवरती अप्लाय झालेला आहे. तर मित्रांनो आपण थोडंसं बूस्ट करणार आहोत. ह्यू आपल्याला थोडीशी वॉर्म टोन ठेवायची, त्यामुळे मित्रांनो ह्यू आपण थोडंसं कमी करूयात. ओके, लाईटनेस थोडंसं कमी करणार आहोत. ओके, नंतर ग्रीन कलर, ग्रीन कलर थोडासा वाढवूयात. ओके, नंतर मित्रांनो ब्ल्यू कलर घेऊयात. बघू शकता मित्रांनो या ठिकाणी ब्ल्यू कलर सॅच्युरेशन जर वाढवलं तर मित्रांनो ब्ल्यू कलर हा आपोआप वाढतो. तर या ठिकाणी आपण ब्ल्यू कलर सेट करूयात. ओके, तर मित्रांनो बघू शकता इथपर्यंत आपली कलर ग्रेडिंग एकदम बेस्ट पद्धतीने झालेली आहे. बघू शकता मित्रांनो अगोदरचा व्हिडिओ आणि आत्ताचा व्हिडिओ. ओके, तर मित्रांनो पुढील ऑप्शन आहे विग्नेट. तर मित्रांनो विग्नेटमध्ये आपण जर या साईडला नेलं तर मित्रांनो आपल्या व्हिडिओच्या जो साईडने पार्ट आहे तो ब्राईट होतो. या साईडला नेलं तर मित्रांनो तो पार्ट मित्रांनो डार्क होतो. तर मित्रांनो या ठिकाणी विग्नेट आपण प्लस एट ठेवूयात. नंतर मित्रांनो पुढील ऑप्शन आहे शार्पन. तर मित्रांनो या ठिकाणी आपण व्हिडिओ क्लिप आपण प्लस थ्री करूयात, म्हणजेच मित्रांनो शार्प होतं. नंतर मित्रांनो पुढील ऑप्शन आहे ह्यू. तर मित्रांनो ह्यूमध्ये एक स्पेसिफिक कलर आपला चेंज होतो. बघू शकता मित्रांनो या ठिकाणी जर ह्यू चेंज केलं तर मित्रांनो या ठिकाणी एक कलर अप्लाय होतो. तर मित्रांनो ह्यू आपण या ठिकाणी झिरो ठेवूयात. नंतर मित्रांनो पुढील ऑप्शन आहे हायलाईट. तर मित्रांनो हायलाईटमध्ये आपण जर या साईडला नेलं तर मित्रांनो आपल्या व्हिडिओमध्ये जो हायलाईट पार्ट आहे तो कमी होतो. बघू शकता मित्रांनो या ठिकाणी ब्राईटनेस आहे तो आपला कमी होतो. तर मित्रांनो या ठिकाणी आपण हायलाईट थोडीशी कमी करणार आहोत, प्लस थ्री ठेवूयात. नंतर मित्रांनो पुढील ऑप्शन आहे शॅडोज. तर मित्रांनो या ठिकाणी शॅडो आपण थोडीशी वाढवणार आहोत, कारण मित्रांनो बघू शकता या ठिकाणी शॅडोचा पार्ट जो चेहऱ्याच्या पशील पार्ट आहे तो मित्रांनो खूप कमी आहे, डार्क आहे. तर आपण शॅडो थोडीशी वाढवूयात.
ओके, बघू शकता मित्रांनो अगोदरचा आपला असा व्हिडिओ होता. नंतर मित्रांनो कलर ग्रेड केल्यावर अशा पद्धतीने आपला व्हिडिओ दिसतो. बघू शकता खूप सारा फरक मित्रांनो या ठिकाणी दिसतो. नंतर मित्रांनो पुढील ऑप्शन आहे नॉईज रिडक्शन. जर मित्रांनो आपल्या व्हिडिओवरती नॉईज जर जास्त असेल तर मित्रांनो या नॉईज रिडक्शन ऑप्शनचा उपयोग करून आपण आपल्या व्हिडिओवरतील नॉईज घालू शकतो. तर मित्रांनो या ठिकाणी आपण नॉईज थोडंसं कमी करणार आहोत. Okay, plus thirteen. Okay, तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण प्रोफेशनल कलर ग्रेडिंग ही व्ही एन ॲपमध्ये करू शकतो. नंतर मित्रांनो पुढील ऑप्शन जो बरोबरच आपल्याला या ठिकाणी चिन्ह दिलं आहे त्यावरती जर क्लिक केलं तर मित्रांनो स्पेसिफिक आपला फक्त याच क्लिपवरती जी क्लिप आपण सिलेक्ट केली आहे त्या क्लिपवरती कलर ग्रेडिंग अप्लाय होते. नंतर मित्रांनो अप्लाय टू ऑलवरती जर क्लिक केलं या ठिकाणी तर मित्रांनो आपल्या सर्व व्हिडिओ क्लिपवरती कलर ग्रेडिंग अप्लाय होते. नंतर मित्रांनो जर आपण या ठिकाणी अंडूचं जे ऑप्शन आहे त्यावरती जर क्लिक केलं तर मित्रांनो हे सगळं कलर ग्रेडिंग आपले मागे जाते. नंतर मित्रांनो हे चुकीचं म्हणजेच जी फुली दिली आहे त्यावरती जर क्लिक केलं तर मित्रांनो आपण जी कलर ग्रेडिंग केली आहे किंवा आपल्याकडून जर कलर ग्रेडिंग चुकली असेल तर मित्रांनो आपण ती पूर्ण घालवू शकतो किंवा आपल्याला जर कलर ग्रेडिंग नको असेल तर मित्रांनो ती आपण या ठिकाणी मागे जाऊ शकतो. ओके, नंतर मित्रांनो आपल्याला या ठिकाणी सगळ्या व्हिडिओ क्लिपवरती हे कलर ग्रेडिंग अप्लाय करायचे आहे. तर मित्रांनो आपण अप्लाय टू ऑलवरती जाऊयात. ओके, तर मित्रांनो बघू शकता या दोन्हीही क्लिपवरती आपली कलर ग्रेडिंग अप्लाय झालेली आहे. ओके, तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्ही व्ही एन ॲपमध्ये प्रोफेशनल कलर ग्रेडिंग करू शकता. मित्रांनो हा क्लास आपला बिगिनर लोकांसाठी होता, परंतु मित्रांनो आपण प्रोफेशनल कलर ग्रेडिंग कशा पद्धतीने करायचे हे आपण पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तरी मित्रांनो पुढील क्लास नंबर थ्री बघायला विसरू नका. चला तर मग मित्रांनो भेटूयात आपण पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी मित्रांनो धन्यवाद. आणि मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. Thank you.